Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. इनरव्हील क्लब ऑफ निगडी प्राईडची पास्ट प्रेसिडेंट आणि माजी जिल्हाध्यक्षा मुक्ती पानसे. आज इनरव्हीलचं, आंतरराष्ट्रीय इनरव्हीलचं नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस, एक जुलै ते तीस जून असं वर्ष आहे आणि आज इथे सी ए डे आणि डॉक्टर्स डेचा खूप मोठा प्रोजेक्ट करायला घेतलेला आहे आमच्या प्रेसिडेंट डॉक्टर कमलजीत कौर, सेक्रेटरी दीपाली जाधव आणि त्यांची सगळी टीम. तर मनापासून सगळ्या डॉक्टर्स आणि सी एंना इनरव्हील क्लब ऑफ निगडी प्राईडतर्फे आणि माझ्या पर्सनल बिहाफवर अनेक अनेक शुभेच्छा.
नमस्कार. आदरणीय अध्यक्ष कमलजीत, आजपासून सुरू होत आहे नवीन प्रेरणादायी प्रवास. तुझं अध्यक्षीय वर्ष, सर्वप्रथम या नव्या सुरुवातीसाठी तुला मनपूर्वक शुभेच्छा. या नव्या वर्षाची संकल्पना "Step up and lead by example" ही तुझ्या व्यक्तिमत्वाशी अतिशय सुसंगत आहे. तुझं अनुभवसंपन्न नेतृत्व, सकारात्मक दृष्टिकोन आणि सेवाभाव नक्कीच क्लबला नवीन उंचीवर नेऊन ठेवेल. या खास दिवशी आणखी एक सुंदर संयोग, आज चार्टर्ड अकाउंटंट दिन आणि डॉक्टर्स दिन. तुझ्या आर्थिक शिस्तीचा आणि व्यवस्थापन कौशल्याचा उपयोग क्लबच्या प्रगतीस निश्चितच लाभदायक ठरेल. तुझं हे अध्यक्षीय वर्ष तुझ्या टीमसोबत यशस्वी, स्मरणीय आणि समाजासाठी प्रेरणादायी ठरो, हीच मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी जयश्री कुलकर्णी, past president of Inner Wheel Club of Nigdi Pride. आज आमचा नवीन वर्ष सुरू होतो आहे. आमची प्रेसिडेंट आहे कमलजीत कौर दुलत. तिला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आजचा खूप मोठा प्रोग्राम आहे, सी ए आणि डॉक्टर्स डे, त्यांचा सत्कार करतो आहे आम्ही. कमलजीत आणि दीपाली आणि त्यांच्या सगळ्या टीमला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.